नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना फेब्रुवारी महिन्यात मिळणार हे 3 मोठे लाभ, जाणून घ्या याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांना या फेब्रुवारी महिन्यात मिळणारे हे 3 मोठे लाभ कोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांना फेब्रुवारी महिन्यात मिळणार हे 3 लाभ, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर. State employee will get this 3 benefits in February. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित असणाऱ्या मागणीवर या महिन्यात निर्णय होऊ शकतील. बघा, पहिलं आहे निवृत्तीचे वय. राज्य कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे केंद्र सरकार व इतर 25 घटक राज्य तसेच राज्यातील चतुर्थ श्रेणी कर्मचारी व अखिल भारतीय सेवेतील अधिकारी याप्रमाणे 60 वर्ष करण्याची मागणीची दखल घेण्यात आलेली असून माननीय सचिवांकडून सदर मागणीवर मंत्रिमंडळाच्या मंजुरीसाठी शिफारस देखील करण्यात आलेली आहे. दुसरं आहे वाढीव डीए. वाढीव डीए राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 3% वाढीव महागाई भत्ता हे अनुदेय करणे या ठिकाणी अद्याप प्रलंबित आहे. महागाई भत्ता वाढीचा प्रस्ताव देखील तयार असून माननीय मुख्यमंत्री यांच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला असल्याची माहिती समोर आली आहे. तिसरा आहे घरभाडे भत्ता, ज्याला आपण HRA म्हणतो. या 7वा वेतन आयोगातील तरतुदीनुसार महागाईचे दर हे 50% अधिक होईल, त्यावेळी घरभाडे भत्तामध्ये देखील वाढ अपेक्षित आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024 पासून 3% DA वाढ होणार असून त्यामुळे एकूण महागाई भत्त्याचे दर हे 53% म्हणजेच 50% पेक्षा अधिक होणार आहे. ज्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार सुधारित घरभाडे भत्ता वास्तव्याच्या ठिकाणानुसार 30%, 20%, 10% हे लागू करण्यात येणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने घरभाडे भत्ता ज्याला आपण HRA म्हणतो, वाढीव DA तसेच निवृत्तीचे वय, एकूणच state employee will get this 3 benefits in February. राज्य कर्मचाऱ्यांना या फेब्रुवारी महिन्यात हे 3 मोठे लाभ मिळणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.